नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत. मीरा भाईंदरमध्ये एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. मीरा भाईंदरमध्ये एका 45 वर्षाच्या नराधमाने 4 वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घृणास्पद घटना घडली आहे. महाराष्ट्र चिकन शॉपमध्ये चिमुकलीला चॉपर दाखवून कोणाला सांगितलंस तर तुला जीवे ठार मारीन असे सांगून त्यांनी घाणेरडे कृत्य केले. ही गोष्ट जेव्हा त्या चिमुकलीच्या पित्याच्या संज्ञानात आली तेव्हा त्यांनी भाईंदर हिंदू संघटनेशी संपर्क साधला. हिंदू संघटनेच्या लोकांनी आरोपीच्या दुकानात जाऊन त्यांना मारहाण करून व त्याच्या दुकानाची तोडफोड करून आरोपीला नवघर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. स्थानीय विधायक गीता जैन यांनी पीडित चिमुकलीची भेट घेतली. अशा नराधमांना दुबईमध्ये जशी कठोर शिक्षा दिली जाते त्याचप्रमाणे आपल्या देशातही अशा कठोर शिक्षा दिली पाहिजे, यावेळी त्यांचे असे म्हणणे होते. अशा नराधमांची कोणतीच जात नसते व कोणताच धर्म नसतो. अशा.